चिमूर तालुक्यातील जामगाव रहिवासी येथील शुभम राजू बारसकर हा वयाच्या 16व्या वर्षापासून बेवारस, निराधार अनाथांना आधार देण्याचं काम करतोय. शुभमनी एक एक रुपया गोळा करून आपल्या स्वतःच्या जागेवर रोडवरील बेघर लोकांसाठी निवारागृह उभे केले असून आमदार खासदार सोडलं तर अनेक नागरिक शुभमला मदत करतात. अशातच Inner Voice Social Welfare Foundation Badlapur Thane या संघटनेमार्फत काल दिव्य वंदना आधार फाउंडेशनला काही वस्तू भेट देण्यात आल्या. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी. पाहूयात.
जे का रंजले गांजले तेची आपुली. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं एक वाक्य होतं, जे का रंजले गांजले तेची आपुले, माझा माणूस द्या, माझा माणूस द्या. देव हा दगडात नसतो, माणसाच्या रूपात जर देव पाहायचा असेल तर चिमूर तालुक्यातील कोणतं कुठं जामगाव या ठिकाणी दिव्य वंदना आधार फाउंडेशन आपण त्या ठिकाणी आलो आहेत. आणि तेच मी आता तुझे बोललोय, माझं माणूस द्या, माझा माणूस द्या. शुभम पारसकर यांच्या कर्तृत्वाच्या रूपामध्ये आज आपल्याला या ठिकाणी साक्षात देवाचा चमत्कार होते आणि त्या देवांच्या नमस्कार आणि चमत्कार घ्यायसाठी थेट आपल्याकडे आले आहेत मुंबई बदलापूर ठाण्यावरून काही Inner Voice Social Welfare Foundation बदलापूरहून सगळी ही टीम आली आहे. आपण पाहू शकता ही सगळी टीम या ठिकाणी थेट मुंबईवरून या ठिकाणी आलेली आहे आणि त्यांना दुसरा कुठलाही उद्देश नाही, जे काय रंजले गांजे तेची आपुले. त्यांनी सोशल मीडियावर शुभमला त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यानंतर ते या ठिकाणी थेट पोहोचले आहेत. सगळी टीम हे सध्या 31 लोकांची टीम आलेली आहे आणि यांच्या पाठीशी परत 500 लोक आहे. ही इनर व्हॉइस ऑफ फाउंडेशन ही संघटना संपूर्ण महाराष्ट्रात आणि उत्कृष्ट आणि चांगल्या ठिकाणी काम करते आहे असं आपण पाहतो आहे. जिकडे आपल्यासोबत काही त्यांचे सर आहेत. सर, काय सांगाल तुम्ही आज बदलापूरवरून या ठिकाणी सगळी टीम सह आले, इतकं मोठं सामान आपण जर पाहिलं तर हे बघा, इतकं मोठं सामान शुभमने एक एक रुपया जमा करून इतकं मोठं सामान या ठिकाणी यांनी या फाउंडेशनला दिलेलं आहे, या निराधार लोकांना दिलेलं आहे. खरं तर आपण जर महाराष्ट्रात किंवा भारतात जर पाहिलं तर लोकशाहीच्या मार्गाने लोक आंदोलन करून आपला न्याय मागून घेतात. तसेच रडल्याशिवाय आई एका बाळाला दूध पाजत नाही आणि या लोकांना रडाई येत नाही आणि कोणी दूध पाजायलाही तयार नाही. मात्र देव तारी त्याला कोण मारी. थेट बदलापूरवरून टीम आपल्यासोबत आली. सर, आपलं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्व स्वागत.
धन्यवाद
काय सांगाल सर, आपण इतक्या लांबून या ठिकाणी आलात?
सर. आमची Inner Voice Social Welfare Foundation ही संस्था आहे. ही गेल्या 2016पासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करते. खास करून आम्ही एज्युकेशनल फील्डमध्ये काम करतो.
जवळ
महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये, दुर्गम भागामध्ये आम्ही काम करतो. आतापर्यंत 45 प्रोजेक्ट आम्ही यशस्वीपणे पूर्ण केलेले आहे आणि महाराष्ट्रातल्या जे गरजू लोक आहेत, गरजू विद्यार्थी आहेत, यांना आम्ही 50 लाखांपेक्षा जास्त किमतीचे शैक्षणिक साहित्याचं वाटप केले आहे. खास करून आमचा 46वा प्रोजेक्ट आज ह्या ठिकाणी होत आहे आणि या प्रोजेक्टकरता आम्ही शुभम पसारकर यांची निवड केली आणि शुभम पसारकर यांचं कार्य खरंच ग्राउंड टू अर्थ आहे. जे अनाथ लोक आहेत, जे मनोरुग्ण आहेत, त्यांची सेवा ते करतात ते आणि त्यांच्या सेवेला आम्ही खरंच त्यांच्याकडून आम्ही त्यांचं कार्य बघितलं आणि आम्ही विचार केला की इनर फाउंडेशनद्वारे त्यांनी हे जे निवारा केंद्र उभारलेलं आहे, त्या निवारा केंद्राला जसं बोलतो ना आपण, घराला घर पण तेव्हा येतं जेव्हा घरात जीवनावश्यक वस्तू, उपयोगी वस्तू त्या ठिकाणी असतील. शुभम पसारकर यांनी आम्हाला या ठिकाणी ज्या गोष्टींची गरज होती, जे मनोरुग्णांना, ज्या अनाथांना ज्या गोष्टीची गरज होती, त्या गोष्टींची आम्हाला लिस्ट दिली. मला वाटतं इनर व्हॉइस फाउंडेशनद्वारे 90% साहित्य आम्ही आमच्या फाउंडेशनद्वारे त्यांना आम्ही दिलेलं आहे आणि ह्या साहित्याचा शुभम पसारकर योग्य वापर करतील असा मला पूर्ण विश्वास आहे. शुभम पसारकर यांचं स्वप्न आहे की ह्या फाउंडेशन, ह्या त्यांच्या निवारा केंद्रामध्ये 400पेक्षाही जास्त मनोरुग्ण असावेत अशी त्याची इच्छा आहे, त्याचं स्वप्न आहे. मी इनर व्हॉइस फाउंडेशनद्वारे त्याला मनापासून शुभेच्छा देतो की त्याचं हे स्वप्न भविष्यामध्ये नक्कीच पूर्ण होईल. त्याच्या पुढील आयुष्याकरता, पुढच्या वाटचालीस मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
शुभम भाऊ, <clears throat> inner voice फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या जे अनाथांना काही साहित्य आलं आहे आणि 31 लोकांची टीम आपल्या चिमूर तालुक्यामध्ये जामगाव या ठिकाणी आपल्या त्यांच्या निवासस्थानी पोहोचली. आपली पहिली प्रतिक्रिया?
खरंच इनर व्हॉइस सोशल वेलफेअर फाउंडेशनचं मी मनापासून स्वागत करतो की चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यातील पहिलं हे पुनर्वसन केंद्र आहे. कुठल्याही प्रकारचं शासकीय अनुदान नाही, ना आमदार मदत करतात ना खासदार मदत करतात, परंतु बदलापूर आले इनर व्हॉइस सोशल वेलफेअर फाउंडेशननी दिव्यवंदना आधार फाउंडेशनची काही दिवसापूर्वी दखल घेतलेली होती. आम्ही हाती घेतलेलं हे काम मी प्रामाणिकपणे पार पाडतोय आणि या लोकांकरिता, मनोरुग्णांकरिता लागण्याकरिता संपूर्ण सामान इनर व्हॉइस सोशल वेलफेअर फाउंडेशनने आपल्याला दिलेलं आहे. जवळपास 15 दिवस झालेला आहे. फाउंडेशनमध्ये 15 ते 20 मनोरुग्ण जवळपास आहे आणि संपूर्ण सामान इनर व्हॉइस फाउंडेशनने दिलेलं आहे. मी खरंच इनर व्हॉइस फाउंडेशनचं मनापासून स्वागत करतो की तुम्ही सदैव दिव्यवंदना आधार फाउंडेशनचा तुम्ही पाठीशी राहा आणि आम्ही हाती घेतलेलं हे कार्य प्रामाणिकपणे पार पाडू व भविष्यामध्ये 400पेक्षा अधिक मनोरुग्ण जामगाव कोमटी भीसी हे 5 जिल्ह्यातलं पहिलं मनोरुग्ण केंद्र आहे. कुठल्याही प्रकारचं शासकीय अनुदान नाही. Inner voice social welfare foundation सारख्या संस्था आहे दिव्यवंदनाच्या पाठीशी आहे, मराठा लाईफ फाउंडेशन सारख्या संस्था ही पाठीशी आहे आणि हाती घेतलेलं काम मी प्रामाणिकपणे पार पाडतो.
आपल्याला ऊर्जा मिळाली इनर व्हॉइस फाउंडेशनच्या माध्यमातून.
आज इनर व्हॉइस सोशल वेलफेअर फाउंडेशनने दिव्यवंदना आधार फाउंडेशनला जी मदत केली आहे, खरंच ऊर्जा मिळालेली आहे आणि हाती मी घेतलेलं हे मनोरुग्णांचं काम, या कामामध्ये अजून मला ऊर्जा मिळालेली आहे.
सर, काय सांगाल?
जे कार्य या ठिकाणी होतं ते बघून फक्त एवढंच वाटतं की माणसात जर देव पाहायचा असेल तर जो माणूस तळागाळात आहे, तळागाळात गेलेला आहे, त्याला समस्या पीडित असा व्यक्ती आहे, त्याच्यामध्ये त्याची सेवा करून जो तळागाळातील शेवटचा घटकात तो जगत आहे, त्या जगण्यातून त्याला काहीतरी परिवर्तन होऊन त्याच्या जीवनात सूर्योदय व्हावा याची अपेक्षा करणारा शुभम पसारकर आहे असं मला वाटतं.
नक्कीच, धन्यवाद सर.
नक्कीच या माध्यमातून, इनर व्हॉइस फाउंडेशनच्या माध्यमातून शुभमला परत जास्त काम करण्याची ऊर्जा मिळाली आहे. त्याला स्वप्न पडतात निराधाराचे, त्याला स्वप्न पडतात मनोरुग्णाचे, त्याला स्वप्न पडतात ज्यांचा कोणी वाली नाही त्यांचं वाली होण्याचे. एक आमच्या तालुक्यातील मनापासून आम्ही सुद्धा निशब्द त्याच्या कार्याला निशब्द आणि मनापासून आम्ही स्टार महाराष्ट्र न्यूजतर्फे शुभमला शुभेच्छा देतो. आलेल्या बदलापूर टीमचं सुद्धा आम्ही स्टार महाराष्ट्र न्यूजतर्फे हार्दिक स्वागत करतो. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह Praveen Waghe, star Maharashtra news.
Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.